नाश्ता रेसिपी प्रकार एक पाहूयात. तर त्यासाठी सर्वात आधी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे इतकं तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे आणि दोन चमचे यामध्ये मी चिली फ्लेक्स घालतीये. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून घातली तरीसुद्धा चालेल. जिरे आणि चिली फ्लेक्स एक सेकंदभर तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये अडीच वाटी पाणी घालायचं. तर इथे मी ज्या वाटीने पाणी मोजून घेते त्याच वाटीने पुढचं साहित्य मोजून यामध्ये घालणार आहे. त्यामुळे पाणी घालताना मोजून घेण्यासाठी घरातील कोणतंही भांडं किंवा वाटी किंवा मेजरिंग कप सेट करून घ्या. तर इथे पहा, अडीच वाटी पाणी मी यामध्ये घातले. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे खिसणीने खिसून घेतले आहेत. एक दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छसुद्धा धुवून घेतले आहेत, म्हणजे त्यामधील जो एक्स्ट्रा स्टार्च आहे तो निघून जाईल. आता हा खिसून घेतलेला सर्व बटाटा यामध्ये घालायचा. बटाटा घातल्यानंतर तो या पाण्यामध्ये आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेतला की आता यामध्ये चवीनुसार किंवा एक छोटा चमचा मीठ घालायचं आणि मोठ्या आचेवरती या पाण्याला आपण आता एक उकळी काढून घेणार आहोत. तर इथे पहा, मोठ्या आचेवरती पाण्याला मी छान उकळी काढून घेतली आहे. एक अर्धा मिनिटभर पाणी छान खळखळून उकळले सुद्धा. त्यानंतर आता यामध्ये इथे मी ज्या वाटीने मोजून अडीच वाटी पाणी घातलं होतं त्याच वाटीने मोजून एक वाटी रवा घेतलाय. रवा बारीक मोठा कोणताही वापरू शकता, फक्त मोठा वापरत असाल तर एकदा मिक्सरला फिरवून घ्या. आता रवा या पाण्यामध्ये घालायचा. रवा पाण्यामध्ये घालतोय तेव्हा एका हाताने रवा पाण्यामध्ये घालायचा आणि एका हाताने तो पाण्यामध्ये चमच्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये गुठळ्या होणार नाहीत. गुठळ्या झाल्यास तरी तुम्हाला काय करायचं ते मी पुढे सांगेनच. तर इथे पहा, पूर्ण रवा पाण्यामध्ये मी छान एकसारखा मिक्स करून घेतलाय. झाकण ठेवायचं, मंद आचेवर एक मिनिटभर वाफ काढून घ्यायची. तर इथे पहा, कढईवरती झाकण ठेवून मंद आचेवर एक वाफ काढून घेतली आहे. रवासुद्धा छान वाफललाय, फुललायसुद्धा. आणि बटाटा जेव्हा पाण्याला उकळी आली तेव्हा छान शिजतो. बटाटा शिजायला वेळ लागत नाही कारण आपण खिसून घेतलेला आहे. आता हे एकदा मी खालून मिक्स करून घेतले. गॅस बंद करायचा आणि आता हे तयार मिश्रण आहे ते आपल्याला एखाद्या परातीमध्ये किंवा मोठ्या खोलगट ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे जे तयार मिश्रण आहे ते तुम्ही जेव्हा काढून घ्याल तेव्हा अशा पद्धतीनेच एखादी पसरट खोलगट परात घ्या किंवा ताट घ्या, कारण हे आपल्याला यामध्ये पसरवून घ्यायचं आहे. त्यासोबतच हे मळायलाही सोपं जातं.
तर इथे सर्व मिश्रण मी परातीमध्ये काढून घेतले. आता काय करायचं, चमच्याने अशा पद्धतीने ते परातीमध्ये पसरवून घ्यायचं, म्हणजे पटकन थंड होईल. तर इथे हे मिश्रण मी चमच्याने पसरवून घेतले. आता हात लावल्यानंतर हाताला याचा चटका सहन होईल इतकं थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे हलकंसं कोमट होईपर्यंत हे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व मिश्रण हलकंसं थंड झालं आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप घातल्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे, छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, रवा घालताना मिक्स करून घेताना जर गुठळ्या झाल्या तर काय करायचं, गुठळ्या झाल्या तरीसुद्धा तुम्ही हा रवा जेव्हा मळून घेताय तेव्हा त्या गुठळ्या फोडून घेऊ शकता, कारण आपल्याला कुकिंग प्रोसेस आणखीनही पुढं करायची आहे. त्यामुळे गुठळ्या फोडून घेतल्या तरी हा रवा कच्चा अजिबात लागत नाही, छान कुरकुरीत असा हा नाश्ता बनून तयार होतो. तर इथे पहा, सर्व मिश्रण मी छान असं मळून घेतले, परफेक्ट असा गोळा तयार झाला आहे. आता काय करायचं, थोडंसं तूप किंवा तेल हाताला लावून घ्यायचं. तर इथे मी थोडंसं तूपच हाताला लावून घेतलंय. त्यानंतर तयार केलेल्या गोळ्यातलं थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर या ठिकाणी मी पेढा बनवतो त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचा गोळा या ठिकाणी तयार करून घेतलाय. गोळा तयार झाला की मध्यभागी हलकासा दाबायचा, प्रेस करून चपटा करून घ्यायचा. बाजूने सुद्धा जर चिरा पडल्या असतील तर कडा त्याच्या मिटवून घ्यायच्या आणि मध्यभागी अशा पद्धतीने बोटाने होल करायचा. परफेक्ट असा हा मेदूवडा बनून तयार झाला आहे. याच पद्धतीने आणखी एक मेदूवडा मी तुम्हाला बनवून दाखवते. तर या ठिकाणी सेम प्रोसेस आहे, थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं, गोळा तयार करायचा, मध्यभागी थोडासा प्रेस करून चपटा करून घ्यायचा आणि मधोमध होल करायचा. आता या ठिकाणी मी हा पदार्थ मेदूवड्याच्या आकारामध्ये बनवतीये. तुम्हाला ज्या आकारामध्ये बनवायचा असेल तसा बनवू शकता. जसे आपण नगेट्स बनवतो किंवा कटलेट्स बनवतो त्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवून घेऊ शकता. किंवा जसं होल करायच्या आधी हा पदार्थ गोल करून चपटा करून घेतलाय म्हणजे टिक्कीच्या आकारामध्ये तसा सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. तर इथे पहा, राहिलेल्या सर्व मिश्रणाचे मेदूवडे मी याच पद्धतीने तयार करून घेते. तर इथे पहा, मी नऊ मेदूवडे तयार करून घेतले आहेत. थोडंसं मिश्रण मी शिल्लक ठेवलंय, ते नंतर बनवून घेईल. त्याआधी हे तयार झालेले मेदूवडे आपण तळून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. आपण नेहमी भजी तळताना ज्या टेम्परेचरला तेल गरम करून घेतो तेवढंच तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार वडे तेलामध्ये सोडायचे. एका वेळी फक्त तीन किंवा चारच हे वडे तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे. जास्त प्रमाणामध्ये वडे तेलामध्ये सोडायचे नाहीत. वडे तेलामध्ये सोडले की गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आणि जोपर्यंत वडा खालच्या बाजूने म्हणजे तळापासून आपोआप वेगळा होत नाही तोपर्यंत झाऱ्याने अजिबात हलवायचा नाही.
तर इथे पहा, वडा तळापासून आपोआप वेगळा व्हायला लागलाय. त्यामुळे अशा पद्धतीने सुरुवातीला फोर्कच्या साहाय्याने किंवा चमच्याने वडा पलटी करून घ्यायचा. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे आणि आता अलटी पलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, अलटी पलटी करत मीडियम टू लो फ्लेमवरती हे वडे छान सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतले आहेत. मोठ्या आचेवर तळले की काय होतं, वरून लगेच लालसर होतात, आतून कच्चे राहतात, छान जाळीदार तयार होत नाहीत आणि तेलामधून काढले की लगेच मऊ पडतात. तर इथे परफेक्ट असे हे मेदूवडे मी तळून घेतले आहेत. कुकिंग प्रोसेस चालू आहे, त्यामुळे आणखी याच्यापेक्षा थोडासा डार्क रंग याचा होऊ शकतो. आता सेम याच पद्धतीने राहिलेले वडेसुद्धा मी तळून घेणार आहे. जसं सुरुवातीला सांगितलं, एका वेळी तीन किंवा चारच वडे तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे. तर इथे पहा, सर्व वडे मी तळून घेतले आहेत. परफेक्ट असे मेदूवडे तयार झाले आहेत. आणि तुम्हाला माहीत आहे का, हा नाश्ता फक्त पंधरा ते वीस मिनिटात बनवून तयार होतो. तुम्ही आकारसुद्धा पाहू शकता. त्यासोबतच इथे मी तुम्हाला आवाज ऐकवते, तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता. मस्त कुरकुरीत क्रिस्पी असा हा वडा बनवून तयार झाला आहे. त्यासोबतच हा वडा तुम्ही आतूनसुद्धा पाहू शकता, छान जाळीदार तयार झाला आहे. वडा जेव्हा आपण तोडतोय ना तेव्हासुद्धा तुम्ही आवाज ऐकू शकता किती क्रिस्पी हा मेदूवडा बनवून तयार झाला आहे. आतूनसुद्धा छान जाळीदार तयार होतो. टोमॅटो केचपसोबत किंवा चटणीसोबत सर्व करू शकता किंवा असाही कोरडा खायला अप्रतिम लागतो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. या वीकेंडला तुम्हीसुद्धा हा पदार्थ नाश्त्यासाठी नक्की बनवून पहा. नाश्ता रेसिपी प्रकार दोन पाहूयात. त्यासाठी सर्वात आधी इथे मी बाउल घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी तीन अंडी घेतली आहेत, ती फोडून यामध्ये घालायची. तर या ठिकाणी हा पदार्थ मी तीन ते चार लोकांसाठी बनवतीये, त्यासाठी सहा अंड्यांचा वापर करणार आहे. सुरुवातीला मी तीन अंडी फोडून घेतली आहेत, राहिलेली अंडी मी नंतर वापरणार आहे. त्याचप्रमाणे लागणारं साहित्यसुद्धा या ठिकाणी मी चार ते पाच लोकांसाठी हे ब्रेड ऑमलेट बनेल इतकंच घेतलं आहे. तीनही अंडी बाउलमध्ये फोडून घातली की आता यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे, कारण आपण हा पदार्थ स्ट्रीट स्टाईल बनवतोय. त्यासाठी यामध्ये पाव चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, त्यातला अर्धा कांदा मी यामध्ये घालणार आहे. त्यासोबतच चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्यातील अर्ध्या यामध्ये घालायच्या आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर.
त्यानंतर आता हे सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि फेटून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व मसाले या अंड्यामध्ये मिक्स केले आणि हे अंडं एक दोन मिनटं छान असं फेटून घेतलं की ब्रेड ऑमलेट छान फ्लफी तयार होतं. अगदी गाड्यावर मिळतं ना त्याहीपेक्षा एकदम भारी. तर इथे मी सर्व मसाले फोडून घेतलेल्या अंड्यामध्ये मिक्स करून घेतले. मसाले मिक्स केल्यानंतर जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने एक दोन मिनटं तरी ही अंडी छान अशी फेटून घ्यायची. तर इथे मी अंडी फेटून घेण्यापूर्वीच गॅसवर तवासुद्धा गरम करायला ठेवला होता. तर इथे पहा, अंडी मसाला मिक्स केल्यानंतर एक दोन मिनटं मी छान अशी फेटून घेतलेत. या ठिकाणी आपलं मिश्रण तयार झाले. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, तवा मी गॅसवर आधीच गरम करायला ठेवला होता. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. त्यानंतर तव्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे तव्याला तेल लावायचं. या ठिकाणी नॉनस्टिक पॅन किंवा नॉनस्टिक तवाच वापरा. त्यानंतर स्ट्रीट स्टाईल पदार्थ बनवतोय त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं आहे. तेल लावल्यानंतर तेलसुद्धा गरम झालं की आता याच्यामध्ये जे अंड्याचं मिश्रण आपण तयार करून घेतलं आहे ते घालायचं आणि सर्व मिश्रण जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने या पूर्ण तव्यावरती पसरवून घ्यायचं. या ठिकाणी मी सांगतीये त्या पद्धतीने जर हा पदार्थ तुम्ही बनवला ना तर छान फ्लफी तयार होईल. त्यासोबतच जेव्हा हे तुम्ही पलटी कराल तेव्हा हे अजिबात तुटणार नाही. त्यानंतर इथे मी चार ब्रेड स्लाइस घेतले आहेत. इथे मी व्हाईट ब्रेड वापरतीये, तुम्ही ब्राऊन ब्रेड वापरला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर काय करायचं, ब्रेड तयार ऑमलेटवरती ठेवायचा आणि पलटी करायचा. म्हणजे काय होतं, एका बाजूने सुद्धा या ब्रेडला जे अंड्याचं मिश्रण आहे ते लागतं आणि दोन्ही बाजूनी ब्रेड चवीला छान होतोच, पण अगदी स्ट्रीट स्टाईल लागतो आणि चवही मस्त लागते. तर इथे पहा, चारही ब्रेड स्लाइस मी जे अंड्याचं मिश्रण होतं त्याच्यावरती ठेवल्या, त्यानंतर पलटी केल्या आणि दुसऱ्या बाजूने त्या मिश्रणावरती ठेवल्या. आता या ठिकाणी पहा, तयार मिश्रणामध्ये ब्रेड स्लाइस बुडवून त्या पलटी करून या मिश्रणावरती ठेवेपर्यंत गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो आहे. सर्व ब्रेड स्लाइस पलटी करून मिश्रणावरती ठेवल्या. आता या स्टेपला गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा. तर इथे लक्षात ठेवा, सुरुवातीपासून ब्रेड स्लाइस मिश्रणावरती ठेवेपर्यंत गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो होता, त्यानंतर मीडियम करायचा. पुन्हा बाजूनी थोडंसं तेल सोडायचं. जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं, स्ट्रीट स्टाईल पदार्थ बनवतोय त्यामुळे तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा. त्यानंतर एक दोन ते तीन मिनटं झाली की काय करायचं, अशा पद्धतीने उलटण्याने किंवा चमच्याने याच्या ज्या कडा आहेत ना त्या थोड्याशा उचलून बघायच्या. जर खालून सुटत असल्या तर समजायचं खालच्या बाजूने हे ऑमलेट छान असं भाजलं गेले. त्यानंतर पलटी करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा हे ब्रेड ऑमलेट तुम्हाला पलटी करायचं आहे ना तेव्हा जे उलटणं किंवा चमचा तुम्ही वापरताय तो खालच्या बाजूने बरोबर ब्रेडच्या मध्यभागी घालायचा आणि त्यानंतर पलटी करायचं. अशा पद्धतीने पलटी केलं ना की ब्रेड ऑमलेट अजिबात तुटत नाही. पलटी केल्यानंतर खालच्या बाजूने सुद्धा एक दोन मिनटं मी छान असं हे ब्रेड ऑमलेट भाजून घेतले. पुन्हा त्याच स्टेपनी म्हणजे ब्रेडच्या बरोबर मध्ये उलटणं किंवा ज्या चमच्यानी तुम्ही हे पलटी करताय तो चमचा घालायचा आणि पलटी करून घ्यायचं. तर इथे पाहू शकता ब्रेडसुद्धा छान भाजले गेले आहेत आणि एकदम सुंदर असं हे ब्रेड ऑमलेट दिसते. आता स्ट्रीट स्टाईल बनवतोय म्हटल्यावरती याच्यामध्ये चीज आलंच. तर इथे मी मोजरेला चीज वापरते, तुम्ही चीज स्लाइस किंवा प्रोसेस चीज वापरलं तरीसुद्धा चालेल. त्याचसोबत चीज आवडत नसेल किंवा घालायचं नसेल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता आमच्या घरी बहुतेक सर्वांनाच चीज थोडंसं जास्त प्रमाणामध्येच आवडतं, त्यामुळे मी थोडंसं जास्तच वापरले. बाकी इथे चीज तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. चीज घातल्यानंतर आता काय करायचं, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने मधून हे ब्रेड ऑमलेट उलटण्यानीच किंवा चमच्यानी कट करून घ्यायचं. ब्रेड ऑमलेट उलटण्यानी किंवा चमच्यानी कट करून घेतलं की अशा पद्धतीने, म्हणजे मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने ज्या दुसऱ्या दोन ब्रेड स्लाइस आहेत ना त्याच्यावरती ह्या बाकीच्या दोन ब्रेड स्लाइस घालायच्या, म्हणजे उष्णतेमुळे चीज छान मेल्ट होतं. त्यानंतर जे दोन ब्रेड स्लाइस आहेत त्याचेसुद्धा व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे मध्यभागी उलटण्याने कट करून घ्यायचे. तर इथे पहा मस्त सँडविचसारखे हे ब्रेड तयार झाले आहेत. आता हे ब्रेड आपल्याला जसं स्ट्रीटवर सँडविच मिळतं किंवा ब्रेड ऑमलेट मिळतं तसं कट करून घ्यायचं आहे. तर पुन्हा एकदा एका ब्रेडचे दोन भाग मी तयार करून घेणार आहे. तर एक ब्रेड कट केल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच आणि इथे उलटण्यानेच हे कट करून घ्यायचं आहे. अगदी सहज कट होतं, अजिबात मधून तुटत नाही, तुम्हाला सुरी वापरायची सुद्धा गरज नाही आहे. तर इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट पुन्हा एकदा सांगते, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. तर इथे पहा एक ब्रेड मी कट करून घेतला आहे आणि तुम्ही पाहू शकता परफेक्ट स्ट्रीटवर मिळतं तसं हे ब्रेड ऑमलेट बनवून तयार झालं आहे. आता हे ब्रेड ऑमलेट आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात, सर्व करूयात आणि राहिलेलं दुसरं ऑमलेट आहे ते सुद्धा मी अगदी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर इथे पहा परफेक्ट ब्रेड ऑमलेट तयार आहे. आता सर्व करूया. तर इथे मस्त कांद्यासोबत इथे मी रेड चिली सॉस सर्व केला आहे, तुम्ही टोमॅटो केचपसोबतसुद्धा सर्व करू शकता. मस्त फ्लफी आतून चीजी असं हे स्ट्रीट स्टाईल ब्रेड ऑमलेट तयार आहे. सॅटरडे संडे येतोय तर त्यासाठी परफेक्ट नाश्ता रेसिपी आहे. त्याचप्रमाणे बाहेर स्ट्रीटवर अस्वच्छतेत बनवलेलं मुलांना किंवा घरच्यांना देण्यापेक्षा अगदी झटपट तयार होणारं आणि बनवायलासुद्धा एकदम सोपं असं हे चीजी ब्रेड ऑमलेट घरच्या घरी नक्की बनवा. म्हणजे बाहेर स्ट्रीटवर मिळणारा पदार्थ घरच्या घरी तोही इतका चविष्ट खायला मिळाला म्हणून घरचे खुश होतील आणि तुम्ही घरी बनवलेला हा पदार्थ घरच्यांनी मुलांनी आवडीनं खाल्ला म्हणून तुम्हीसुद्धा खुश व्हाल.
नाश्ता रेसिपी प्रकार तीन पाहूयात. तुम्ही आवाज ऐकताय ना? हो हो, तो हाच पदार्थ आहे जो लहानांपासून सर्वांना प्रचंड आवडतो. पण आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीने कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि या पद्धतीने बनवलात तर जुनी पद्धत विसराल हे नक्कीच. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये अर्ध्या लिटरला थोडंसं जास्त इतकं पाणी घालायचं. पाण्याचा वापर थोडासा जास्तच करायचा आहे. त्यानंतर मोठ्या आचेवर पाण्याला खळखळून उकळी काढून घ्यायची. तर इथे पहा, मोठ्या आचेवर पाण्याला मी खळखळून उकळी काढून घेतली आहे. त्यानंतर इथे मी दोन मॅगी नूडल्स घेतले आहेत. दोन पॅकेट मॅगी मी या ठिकाणी वापरणार आहे. तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी बनवायचे असेल ना त्यानुसार तुम्ही या ठिकाणी मॅगीचे नूडल्स किंवा मॅगीचे पॅकेट्स वापरू शकता. त्यानंतर आता ही मॅगी अशा पद्धतीने अलटीपलटी करत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी मॅगीचे नूडल्स पाण्यामध्ये घालण्याआधी मोठ्या आचेवर पाणी खळखळून उकळवून घेतलं. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम केला आणि त्यानंतर यामध्ये दोन पॅकेट मॅगीचे नूडल्स घातले. आता अशा पद्धतीने एखादा चिमटा घ्यायचा किंवा फोर्कच्या साहाय्याने अशी ही मॅगी अलटीपलटी करत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, मॅगी जास्त प्रमाणामध्ये शिजवून घ्यायची नाही. मॅगीचे नूडल्स असे मोकळे झाले की एकदा दोनदा अशा पद्धतीने मॅगी चिमट्यावरती घ्यायची आणि बोटाने तोडून पाहायची. लगेच तुटली की समजायचं मॅगी परफेक्ट शिजली आहे, यापेक्षा जास्त शिजवून घ्यायची नाही. त्यानंतर अशा पद्धतीने एखादा बाउल घ्यायचा, त्याच्यावरती चाळण ठेवायची आणि शिजवून घेतलेले मॅगीचे नूडल्स त्यावरती काढून घ्यायचे आणि वरून लगेच थंड पाणी घालायचं. म्हणजे हे मॅगीचे नूडल्स चिटकून बसत नाहीत, आहे असे छान मोकळे राहतात. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना त्या पळीने चार पळी इतकं तेल घालायचं. पोहे खायच्या चमच्याने जर तेल घालत असाल तर आठ चमचे इतकं तेल यामध्ये घालायचं. आता धूर निघेपर्यंत हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता बाउल घेताना किंवा एखादं भांडं घेताना अशा पद्धतीने मोठं पसरट आणि खोलगट घ्यायचं का ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. त्यानंतर आता यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे इतके पांढरे तीळ घालायचे. त्यानंतर इथे मी दोन पॅकेट मॅगी नूडल्स घेतले होते, त्यासाठी त्या पॅकेटमधला दोन पॅकेट मॅगी मसाला मी यामध्ये घालणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही जेवढे पॅकेट्स मॅगी नूडल्स घ्याल ना तेवढाच मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं.
आता ही मॅगी तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बनवणार असाल तर सांगितलेल्या साहित्याचं प्रमाण दुप्पट करून घ्या किंवा कमी प्रमाणामध्ये बनवणार असाल तर अर्धच घ्या. त्यानंतर यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा चिली फ्लेक्स आणि एक चमचा इथे मी लसूण बारीक चिरून घेतलाय तो घालायचा. जर लसणाच्या पाकळ्या हव्या असतील तर दहा ते बारा पाकळ्या इथे मी बारीक चिरून घेतल्या आहेत. अर्धा चमचा यामध्ये सोया सॉस घालायचा आणि दोन चमचे यामध्ये रेड चिली सॉस घालायचा. या ठिकाणी मी हे सर्व साहित्य या एकाच चमच्याने मोजून घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य बाउलमध्ये काढून घेईपर्यंत तेलसुद्धा छान कडकडीत गरम झाले. आता हे कडकडीत गरम केलेलं तेल या सर्व साहित्यावरती घालून घ्यायचं. तेल छान पसरवून घालायचं आणि अशा पद्धतीने लगेच हे सर्व साहित्य या तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दिसताना हे लाल बुंद दिसते, तुम्हाला वाटत असेल जास्त प्रमाणामध्ये तिखट आहे, पण नाही, एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. तुम्ही स्ट्रीटवरती चायनीज खाताना त्याहीपेक्षा चवीला भन्नाट लागतं. आता शिजवून घेतलेले मॅगी नूडल्स यामध्ये घालायचे आणि एखाद्या फोर्क आणि चमच्याच्या साहाय्याने हे या तयार मसाल्यामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर हे आणखी स्पायसी बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घालू शकता. त्यासोबतच कोबी आणि गाजर एकदम पातळ चिरूनसुद्धा घालू शकता. ते सुद्धा या मॅगी नूडल्समध्ये चवीला भन्नाट लागतं. तर इथे पहा, सर्व मॅगी नूडल्स तयार मसाल्यामध्ये मी छान एकसारखे मिक्स करून घेतले आहेत. तुम्ही याला रंग पाहू शकता किती छान आणि सुंदर आलाय. त्यासोबतच खरं सांगते, चवीला इतके जबरदस्त झाले होते. तुम्ही जर बनवले ना तर खरंच जुनी पद्धत विसरून जाल आणि नेहमी असेच याच पद्धतीने बनवाल. तुम्हीच नाही, तुमची मुलंसुद्धा अशा पद्धतीने बनवलेली मॅगी अगदी आवडीने खातील. नाश्ता रेसिपी प्रकार चार पाहूयात. तर झालं काय, माझ्याजवळ रात्रीचा शिल्लक राहिलेला हा एकच वाटी भात होता आणि शिळ्या राहिलेल्या भाताचा मसाले भात सर्वांनाच प्रचंड आवडतो, पण भात एक वाटी आणि खाणार किती जणं, म्हणूनच आज या एक वाटी भातापासून असा आगळा वेगळा पदार्थ बनवला जो की सर्वांना आवडलासुद्धा, सर्वांनी पोट भरूनही खाल्ला आणि नाश्त्याचं टेन्शनही मिटलं. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता त्यामध्ये जेवढी वाटी भात शिल्लक आहे त्या वाटीने पाऊण वाटी म्हणजे एका वाटीला थोडासा कमी इतका रवा घेतला. रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सरला फिरवून घेतला आणि असं एकदम बारीक पीठ तयार करून घेतलं. आता इथे मी एक अर्धा ते एक मिनटं रवा मिक्सरला फिरवला होता, पण जोपर्यंत रवा पूर्ण बारीक होत नाही तोपर्यंत मिक्सरला फिरवून घ्या. छान असं याचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो एक वाटी भात होता ना तो सर्व भात या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा.
ज्या वाटीने भात आणि रवा मोजून घेतलाय त्याच वाटीने अर्धी वाटी इथं मी दही घेतलंय, ते सुद्धा यामध्ये घालायचं. दही जास्त आंबट वापरायचं नाही. त्यानंतर ज्या वाटीने रवा, शिल्लक राहिलेला भात आणि दही घेतलंय त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं. हे पाणी पुरेसं होतं, पण तुम्ही भात बनवण्यासाठी तांदूळ कोणता वापरलाय त्यावरतीही पाण्याचं प्रमाण अवलंबून राहील आणि एखाद अर्धी वाटी पाणी एक्स्ट्रा लागू शकतं. त्यामुळे पुढे मी तुम्हाला मिश्रणाचं टेक्स्चर दाखवते, तसं टेक्स्चर येईपर्यंत थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये वाढवलं तरी चालेल. आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून घेतलंय, छान असं बॅटर तयार झालंय. आता इथे मी एक बाउल घेतलाय, या बाउलमध्ये हे बॅटर काढायचं. आता बॅटर मी बाउलमध्ये काढतेय तेव्हा तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, एकदम परफेक्ट अशी तयार झाली आहे. जास्त सैलसरही नाही किंवा जास्त घट्टसरही नाही. आता मी आधी अर्धी वाटी पाण्याचं प्रमाण सांगितलं होतं, तेवढ्या पाण्यामध्ये जर अशा कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर तयार झालं तर ठीक आहे. जर घट्टसर वाटत असेल तर एखादा अर्धी वाटी किंवा पाच ते सहा चमचे पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता आपण यामध्ये जो रवा घातलाय तो छान भिजला पाहिजे, त्यासाठी याच्यावरती झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं हे मिश्रण भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता बॅटर भिजते तोपर्यंत आपण मस्त चटणी तयार करून घेऊयात. आणि हो, आपण या ठिकाणी डोसा किंवा आप्पे बनवत नाहीये, काय बनवतोय ते तुम्हाला पुढे समजेलच. चटणी बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी पोहे खायच्या चमच्यानी एक चमचा उडीद डाळ, एक चमचा चणा डाळ घेतली आहे. दोन्ही डाळी तेलामध्ये घालायच्या आणि हलकासा रंग बदलेपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचं. तर इथे पहा, डाळी मंद आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतल्या आहेत. त्यानंतर इथे मी एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलाय, तो सर्व कांदा यामध्ये घालायचा. आणि त्यासोबतच इथे माझ्याजवळ कढीपत्त्याची सुकवलेली पानं होती, ती सुकवलेली कढीपत्त्याची एक दहा ते बारा पानं मी यामध्ये घातली आहेत. आणि त्यासोबतच इथे मी थोडीशी चिंच घेतली आहे, तीसुद्धा घालायची. आता तुम्हाला जर चटणी छान तिखट आवडत असेल तर दोन ते तीन लाल सुक्या मिरच्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे सर्व साहित्य आपल्याला कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मध्यम आचेवरती कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतले. आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो अशा मोठ्या आकारांमध्ये चिरून घेतले आहेत, ते घालायचे. आणि मी याच स्टेपला यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालतीये. तुम्ही जर नंतर मीठ घालणार असाल तर थोडंसं मीठ या स्टेपला घाला, म्हणजे टोमॅटो एकसारखे मऊसूद आणि पटकन भाजले जातील. तर इथे आता टोमॅटो घातल्यानंतर पुन्हा मध्यम आचेवरती सर्व साहित्य मी टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत भाजून घेणार आहे.
तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे. आता गॅस बंद करायचा, हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इथे पहा, चटणीसाठी भाजून घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि सर्व साहित्य मिक्सरला फिरवून छान अशी चटणी तयार करून घ्यायची. आता ही जी चटणी आहे ना ती थोडीशी रवाळ ठेवली, म्हणजे याच्यामध्ये जी डाळ आहे ती थोडीशी खाताना दाताखाली आली ना की चवीला भन्नाट लागते. पण जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही एकदम बारीक स्मूद अशी वाटून घेतली तरीसुद्धा चालेल. मी थोडीशी रवाळच ठेवली आहे. चटणी तयार झाली आहे. चटणी तयार होईपर्यंत आपण जे बॅटर भिजायला ठेवलं होतं दहा ते पंधरा मिनटं, ते सुद्धा अगदी छान भिजले. तुम्ही रवा फुललाय तरीसुद्धा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, परफेक्ट आहे, जास्त पातळ नाही किंवा घट्टसर नाही. त्यानंतर आता यामध्ये मीठ टाकायचं. तर इथे भात बनवताना मी भातामध्ये मीठ घातलं होतं, तरीसुद्धा थोडंसं मीठ मी वरून घातले, कारण आपण यामध्ये एक्स्ट्रा रवासुद्धा वापरला आहे. जर तुम्हीसुद्धा भात बनवताना मीठ घातलं असेल तर तुमच्या अंदाजानेच मीठ यामध्ये घाला. मीठ घातल्यानंतर बॅटरमध्ये एकसारखं ते मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनटं बॅटर मी छान असं मिक्स करून घेतले. त्यानंतर इथे मी एक चिमूटभर खायचा सोडा घेतला आहे, तो घालायचा आणि एक अर्धा चमचा याच्यावरती पाणी घालायचं, म्हणजे सोडा छान ॲक्टिवेट होतो. तुम्ही या ठिकाणी जर सोडा वापरायचा नसेल तर अर्धा चमचा इनो वापरू शकता. आता सोडा घातल्यानंतर एकाच डायरेक्शनमध्ये हे बॅटर एक दोन मिनटं छान असं फिरवून फेटून घ्यायचं. बॅटर फेटून घेते तेव्हाच गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे, कारण तवा आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे, तवा छान कडकडीत गरम झाला आहे. आता तव्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे तव्याला सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आपण जे बॅटर तयार करून घेतलं आहे ते दोन पळी बॅटर या तव्यावरती घालायचं आणि हलकंसं जाडसर ठेवून पसरवून घ्यायचं, कारण आपण या ठिकाणी शिल्लक राहिलेल्या भातापासून स्पंज डोसा बनवतोय. मस्त हलका फुलका आतून जाळीदार मौसूद असा हा स्पंज डोसा तयार होतो आणि चवीला म्हणाल तर भन्नाट लागतो. बॅटर तव्यावर पसरवून घेतलं की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि वरच्या बाजूचं बॅटर पूर्णपणे सुकेपर्यंत, म्हणजे वरच्या बाजूनी हा स्पंज डोसा ड्राय होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर बाजूने आणि वरून थोडंसं तेल सोडायचं. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापरही करू शकता. तर इथे पहा, बाजूनी तेल सोडल्यानंतर हा स्पंज डोसा खालच्या बाजूनी मध्यम आचेवरती एक मिनिटभर मी छान असा खरपूस भाजून घेतलाय. आता हा स्पंज डोसा पलटी करायचा, दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवर छान खरपूस असा भाजून घ्यायचा. तर इथे पहा, दोन्ही बाजूनी हा स्पंज डोसा मी छान खरपूस असा भाजून घेतला आहे. आता हा स्पंज डोसा एखाद्या ताटामध्ये काढायचा आणि आणखी एक स्पंज डोसा मी तुम्हाला या ठिकाणी बनवून दाखवते.
तर आपण सुरुवातीला तव्याला तेल लावून घेतलं होतं, त्यामुळे आत्ता तव्याला मी तेल लावलं नाही आहे. दोन पळी मिश्रण या तव्यावरती सोडायचं आणि हलक्या हाताने जाडसर पसरवून घ्यायचं. पाहू शकता स्पंज डोशाला छान जाळीसुद्धा सुटली आहे. वरच्या बाजूनी पीठ पूर्णपणे सुकलं, स्पंज डोसा ड्राय झाला की बाजूनी आणि मध्ये थोडंसं तेल सोडायचं आणि त्यानंतर हा स्पंज डोसा पलटी करून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवर छान खरपूस असा भाजून घ्यायचा. तर इथे पहा दोन्ही बाजूनी हा स्पंज डोसा मी छान खरपूस असा भाजून घेतलाय. आता राहिलेले स्पंज डोसेसुद्धा आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. आणि हो, जर तुम्हाला आवडत असतील तर याच बॅटरचे तुम्ही आप्पेसुद्धा बनवू शकता. तर इथे पहा स्पंज डोसा तयार आहे, सोबत मस्त आंबट गोड तिखट चटपटीत अशी चटणीसुद्धा. तुम्ही हा स्पंज डोसा पाहू शकता काय मौसूद तयार झालाय. तोडल्यानंतर सुद्धा तुम्ही पहा छान जाळीदार तयार झालाय आणि अजिबात चिटकत नाहीये जेव्हा तुम्ही तो दुमडताय म्हणजे फोल्ड करताय. तर इथे एक वाटी फक्त शिल्लक राहिलेल्या भातापासून तेरा ते चौदा स्पंज डोसे सहज तयार होतात, त्यामुळे घरचे सुद्धा पोट भरून नाश्ता करतील. तर इथे आपले नेहमीपेक्षा आगळे वेगळे चारही नाश्त्याचे प्रकार बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला यातील नाश्त्याचा प्रकार सर्वात जास्त कोणता आवडला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.